आता पीठ मळून घेतलं मी. पीठ हे बघा, पीठ मळते म्हणजे छोटं असं कटोराच आहे, त्याच्यातच पीठ मळते. मोठं ताट घेतच नाही, लय गोंधळ होतो मोठ्या ताटात, त्याच्यापेक्षा छोट्या ताटात घेतलेलं परवडतं. आता मी म्हटलं आपल्याला भगव हे बघा, कुठलं काम करायचं असलं तर आपल्याकडून भगवंतच करून घेतो, म्हणजे निमित्त मात्र आहे आपण, पण काम करून घेणार तोच आहे. खरं तर माणसामध्येच देव आहे, आपण देव इकडं तिकडं नसतो, माणसामध्येच आपल्याला देव पाहायला भेटत असतो. साक्षात भगवंत आपल्या घरी येऊ शकत नाही, माणसाच्या रूपातच आपल्याला देव बघायला भेटत असतो. म्हणून मी सांगितलं, सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेख कोण करी. जर आपल्याला त्याच्यासारखा जर
आई, योगेश भाऊचा बड्डे आज.
जर एवढं योगेश भाऊचा बड्डे,
स्टेटस नाही टाकलं ना?
आता बड्डे कोणी पाहिला बाई, टाक
पण यांचं असं झालंय.
त्याला काय होतं मग, टाका. पुतण्याचा बड्डे इथंच राहिलाय सगळे. आता हे असं झाल्यामुळं काय आपली बोलायची लिंक जाती बघा मधीच, कोणी काही बोललं तर. मी तेच म्हटलं, असं आपल्या जर पाठीमाग परमेश्वर भगवंत पाठीमागं असले, एवढं मोठं माऊलीचं स्थान आपल्याला. मी सांगितलं का आपण देवाला गेलो एवढं पंधरा सोळा दिवस आपण गेलो, आपण गेलो म्हणजे मी काय म्हणते की आपल्याला भगवंतानी बोलवल्याशिवाय आपण जात नसतो. हे फक्त निमित्त आहे का मी आता इकडं चालले, ह्या मंदिरात चालले, मी नाही चालले.
वास किती भारी येतोय नाही?
छान वास आला, मस्त भाजी केली. तवली घ्यायची ना ग, म्हणूनच मी आले नाही किचनमध्ये. म्हटलं मी डायरेक्ट पोळ्या करायला येते आणि पुलाव करायला बस. छान भाजी केली ग बाई.
कोथिंबीर टाक.
हा पप्पा कुठे गेले?
कोथिंबीर. कोथिंबीर टाक.
टाकली भाजी केली, पोळ्या माझ्याकडे, पुलाव माझ्याकडे, भाजी केली पण भाज्या एकच नंबर करते. आज लेट झाला स्वयंपाकाला बघा, लेट आली त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या पोळ्या गरमच करू.
भक्ती, तुला बोलवलंय तिच्या मम्मीला.
काय ग? नाश्ता झाला का? काय खाल्लं?
लाडू, लिंक लाडू.
सकाळचे आठ वाजले, शनिवार. शेवभाजी बघा, आज शनिवार सकाळचा व्हिडिओ आहे हा. आणि रात्रीचा पुलाव मस्त थोडासा गरम केला, थोडा राहिला होता. आणि मी पण त्याच्यात शेवभाजी घेतली बघा. शनिवारचा व्हिडिओ बघा. सकाळी सगळं बाकीचं आवरून घेतलं. मी ब्रश वगैरे करून थोडंसं खाऊन घेतलं, कारण साफसफाई करायची होती म्हटलं, नंतर आंघोळ करण. हे यांचे झेरॉक्स वगैरे मारले, कंपनीचे कामाचे नोटबुक जुन्या, असं खूप सामान होतं सगळं. एक साईडला केलं, ते रद्दीत द्यायचं ते बाजूला केलं आणि खूप वेळ गेलं हे सगळं आवरायला. मग नंतर जाळे वगैरे काढले आणि काम चालू असताना ऑनलाईन सेवा चालू होती, नवनाथ पारायण बघा, मस्त असं आवरून झालं स्टाईल वगैरे, कारण आज सात दिवस झालेले, त्याच्यामुळे सातव्या दिवशी आवरावंच लागतं थोडंफार. दूध आलेलं होतं पण दूध तापवलंच नव्हतं दुपारी, कारण पसारा जास्त होता तेव्हा. आता सगळं आवरलं, क्लीन झालेलं आहे मस्त. आता जेवायचं, चार वाजले.
सकाळी अकरा वाजता जेवण केलं होतं थोडंसं. जेवायला ताट केलं तोपर्यंत पाणी तापतं. पाणी तापलं का मग आंघोळ करायची. जेवण होस्तवर पाणी तापून जातं. शेवभाजी, चिवडा. सकाळी होतं ते नाश्ता केला होता.